Hello guys, welcome back to my new vlog. Guys, आता विशाल भाऊचं लग्न झालंय म्हणून छोटे छोटे कार्यक्रम आहेत. तर आजच्या कार्यक्रमाचं नाव आहे काकान बाशीन सोडणे, है ना परी? मग गाईज, काकान बाशीन सोडणे कसा कार्यक्रम आहे तुम्हाला दाखवतो. हे बघा, इथं सुरू आहे. Side please, Swapnil Patil is here and here is
जो बाळा रे जो बाळ शिवाजी.
इथं काकान काकान
पहिल्या सोडणे,
काकान सोडणे कार्यक्रम चालू आहे.
काकान बाशीन सोडणे कार्यक्रम सुरू आहे आणि सगळ्यांनी सगळ्यांनी धरले आणि नवरा नवरा नवरी इथं आहेत, तुम्हाला दाखवतो आता. एक काकान बाशीन सोडायला लागले तिथं. कुठे गेला नवरदेव? यो, इथं नवरदेव बसलाय काकान बाशीन सोडत आणि इथं आमच्या वहिनी
साऱ्या नगरामध्ये.
आणि आमची दिदी सॉन्ग म्हणायला लागले, तुम्हाला दाखवतो.
सुंदोडा वाटा.
मावशी, कार्यक्रमाविषयी काय तर सांगा, कसा म्हणजे काय कार्यक्रम आहे?
अरे, बाशिंग सोडण्याचा, काका सोडण्याचा.
हा. असं असतं का?
हा, गोप्पा खेळते ती.
ती सगळी असं पांढरं धरून नाचवाय काय लागले ती?
बाळाचं नाव ठेवते रे.
बाळाचं नाव?
बाळाचं नाव ठेवायचं कार्यक्रम.
ती बाळ झालं ठेवते ते नाव, आता कसं काय ठेवायला लागले?
अशी एक परंपराची पद्धत आहे.
गाईज, आतापासूनच बाळाचं नाव ठेवायला लागले ती. आमची दीदी सॉन्ग म्हणायला लागले, तिचं सॉन्ग तुम्हाला दाखवतो जवळ जाऊन, त्याच्यामध्ये आपण पण सॉन्ग म्हणूया. And here is my sister singing song.
जय प्राप्त.
बघून म्हणते पण बरं काय, बघून म्हणते, हे बघा.
जो बाळा रे जो. सहाव्या दिवशी लावून लळा, कानी कुंडल, गळा मोत्याचा माळा, गंध केशरी कपाळी टिळा जो
जुबाळा रे झू.
गंध केशरी कपाळी टिळा जो
जुबाळा रे झू. गाईज, छान वातावरण सुरू आहे. इथली आजूबाजूचे जेवढे आमचे आहेत ना, सगळेजण आलेत. आमचे जे शेजारी आहेत ते सगळेजण आलेत आणि छान एन्व्हायरमेंट सुरू आहे. मी आताच गावात आलोय आणि गावात आलोय तर बघतोय काय घरी कार्यक्रम सुरू आहे मस्तपैकी.
बाळा रे
Here is my sister Babli ताई आणि here is ही माझी मोठी बहीण आहे गाईज आणि ही माझी छोटी बहीण आहे आणि सगळ्यात छोटा मी आहे, सगळ्यात छोटा मी आहे.
आत्या, सगळे आजी, काकू, ताई सगळेजण झोपवत आहेत.
मला पण बोलायचं की काय तर. हॅलो हॅलो, काय बोलू?
काका पण आलाय झोपायला.
And here is the काका ऑफ बाळाचा काका आलेला आहे इथं. आणि आता बाळाचं नाव आता ठेवायला लागले.
ठेवलं नाव.
ते बाळ झालं होतं ते मला कन्फ्युजन झालंय जरा.
साखळी काय आणते म्हणायचं.
ए दीदी, दीदी तिथं थांब गे, तिथं थांब ना. तू पण थांब, तू पण थांब गे तिथं. मारते मला डबल डबल. थांब ना तिथं. ही ऐकत नाही माझं, बघा ही ऐकते माझं.
मम्मी काय देते बघ.
कुठं आहे, कुठं आहे पहिलं सांग. इथं आहे काय?
जाते मुंबईच्या पेठेत, चेन घेऊन येते बारशाला.
आणायची बरं का आता. ए, चेन नाही आणली तर बघ आता चेन आणायची सांगतोय तुला. बाळ आता दीदीला द्यायला लागले. दीदी काय म्हणते बघू.
मी जाते पुण्याच्या आप्पा बळवंत चौकात आणि सगळ्या महान व्यक्तींची एक कादंबरी बाळाला देते.
कादंबरी द्यायला लागले दीदी.
आशीर्वाद, आशीर्वाद.
पाया पाया कुठं पडायला लागले हिच्या? हिच्या पाया कशाला पडते कोणाला?
छोटे.
कादंबरी देणार आहे दीदी आणि ती दीदी सोन्याची चेन देणार आहे.
अंगठी देणार
आणि असा कार्यक्रम आहे काही सगळ्यांकडे बाळ देते ते हातात आणि ती काय काय देणार म्हणून सांगायला लागलेत.
मावशी.
असं आहे. काय तू काय देणार आता? बाळ हातात घेतले, काय तर दे, काय देणार सांग.
मी बाळाचा ट्युशन घेते.
गाईज, ताई टीचर झाले आता.
त्याला छान छान काय काय संस्कार देते.
संस्कार होते. हो, छान म्हणते ताई. टीचर झाले, सगळ्यांना शिकवते. मग ते आता संस्कार देते, ही कादंबरी देते. डुलभाऊचं पण आता आता लग्न झालंय. ही बघा आमच्या दुसऱ्या वहिनी. आणि आता डुलभाऊ नाव घेणार आहे वहिनीसाठी. ते आपण <laughs> व्हिडिओ काढणार आहे. थांब, थांब, थांब. थांब, व्हिडिओ कसा नाव घेते बघूया.
कळसाला सोन्याचा कळस, कोमलचं नाव घ्यायला मला नाही आलं.
आता रंग पाणी खेळणार आहे माझा भाऊ इथं. आणि रंग पाणीमध्ये तुम्हाला नियम सांगतो. ही अंगठी आहे, ती सोन्याची अंगठी 1 रुपये आणि ही आहे ह्याच्या सुपारी. ही कुणाला घावील ना, ह्या दोघांमध्ये कुणाला घावील तो घरावर त्याचा आधी तो जास्त चालवतो.
जास्त राज्य राज्य.
जास्त त्याचं चालतं गाईज. मग here is the game started now. I सगळं टाकणार. एक, दोन, ए, टाकले टाकले धरणार का तुम्ही?
पाच.
टाकले टाकले धरणार काय? ए थांबा. एक, दोन, एक. ए, ज्याला गावते त्याच्या घरात चालणार बरं काय? ए बघ लागा तू बघ. ए टाकू का, टाकू का? ए थांब. ए शांत.
टाका टाका.
हा, टाकू.
अर्धा तास घालला.
एक, दोन, तीन. मामीला गावली नाही. सोन्याची अंगठी गावली मामीला. तो सॉरी, वहिनीला गावली. ए दीदीला काय पटलं नाही. विचार भाऊ बरं काय गावले म्हणून. वहिनीला गावले. आता वहिनीच्या घरात चालतंय सगळं.
हा डबल काय? डबल तीन वेळा असतं का दाजी?
नाही.
दाजीला माहिती आहे, आमच्या दाजीनं आधी केलंय. हे थांबा थांबा. ए डबल विशाल भाऊ, हे काय बरोबर नाही. ए, एकदम हा.
असं असं हात घालून पण सोडायचं.
पाणी सोडणं पण चालतंय, वडणं चाललं गाईज आता खालनच सोडतो.
नाही नाही, आत सोडायचं.
विशाल भाऊ लागा बघ, एकदा का होले बरं का. एक, दोन, तीन.
फायनल चालू आहे, सेमी फायनल चालू आहे.
Semi final match here is. Vishal भाऊला गावले. ए मी दिसते ना नीट. विशाल भाऊला गावले. आता आता तिसरी बारी, तिसरी बारी, तिसऱ्या वेळी विशाल भाऊला गावली. मी काय वहिनीला गावली.
फायनल.
आता फायनल मॅच, फायनल मॅच मध्ये जी जिंकील त्याच्या घरात चालणार. मी इथनं सांगतो बरं का, फायनल आहे, सगळं उत्सुक आहे ते. विशाल भाऊ बघ आता सगळं आहे, सगळं आहे. सोन्याची अंगठी, रुपाय, सुपारी, चांदीची अंगठी ना. हा तर final match here is final match. घरात कुणाचं चालतंय 2 मिनिटात कळतंय. 1, 2, 3.
ए हातात घ्यायचं नाही.
भांडण करायचं नाही, ती भांडण करायची नाही ते.
टाय झाली मॅच, मॅच टाय झाली, टाय झाली मॅच.
काय कुठे गावले विशाल भाऊला?
गावलं पाणी इकडं आलं की.
असं असते. Guys here is the 50-50%. दोघांचं पण घरात चालणार आहे.
हा गुड.
नाही विशाल भाऊ जिंकलाय का?
नाही, टाय झाली मॅच.
काय झाली आहे?
दोघांचं चालतं.
ए डबल एकदा मॅच लावायला लागते. ए डबल डबल
ए नको नको.
संपलं का?
Final.
Final and here is the result.
Tie झाली.
Here is the result. 50-50% दोघांचं पण घरामध्ये चालणार आहे, म्हणून छानपैकी मॅच झालेली आहे.
गुड.
आता कार्यक्रम झालेला आहे, खूप छान कार्यक्रम होता. आणि आता फायनल ओवाळायला लागलेत सगळेजण. आणि here is सगळेजण ओवाळायला लागलेत. ए, ही बरी मध्येच यायला लागले.
हा हा
आणि य य य पिल्या.
हा हा.
आणि छान कार्यक्रम होता guys. Thank you so much, thank you so much for watching our vlog.
Bye bye.
Bye bye.